महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी वैशाली मधुकर नागवडे. मी प्रभाग 2 याच्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट घड्याळ या चिन्हावर मी उमेदवारी करत आहे. माझं जे व्हिजन आहे, जी मला ही संधी मिळाली आहे, मी नक्कीच या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल. कारण की प्रचार करताना ज्या मला उणीवा जाणवल्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपले जे रस्ते आहेत, रस्ते नादुरुस्त आहेत, ते रस्ते पहिल्यांदा मी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर जे काही आपले ओपन स्पेस आहेत ते नाना नानी पार्क असेल किंवा मुलांना खेळण्यासाठी बगीचा असेल, ज्या वॉर्डामध्ये मी म्हणजे काम करणार आहे तिथल्या लोकांना एकत्रित घेऊन त्यांना त्या ओपन स्पेसमध्ये काय पाहिजे त्या पद्धतीने त्यांना नाना नानी पार्क पाहिजे, एखादं मंदिर पाहिजे, मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांना ग्राउंड म्हणजे बगीचा पाहिजे, त्या पद्धतीने सुविधा उपलब्ध करून देण्याचा मी तिथे नक्कीच प्रयत्न करेल. त्याच्यानंतर दुसरी एक मला फिरताना समस्या जाणवली की जे आपण चेंबर आहे ते चेंबर जे आहेत ते व्यवस्थितरित्या जे आहेत ते म्हणजे जे सपाट ग्राउंड लेवलला असले पाहिजे ते ग्राउंड लेवलला नाही आहे.
आणि त्याच्यामुळं काय होतं की ज्यावेळेस गाड्या जातील, एखादी गाडी जर आहे, अंधार आहे, त्याच्यामध्ये ती गाडी जी आहे ती म्हणजे त्याच्यावरनं घसरून म्हणजे अपघात होण्याची शक्यता आहे. अशा काही उणीवा ज्या आहेत ते मला जाणवल्यात. त्याच्यानंतर कचऱ्याचं व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे. रोजच्या रोज जे आज कचरा वगैरे दिसतोय तर नगरपालिकेतून जे काही आपले नगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज स्वच्छता करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो पाणी प्रश्न आहे. आपल्याला पूर्ण शहरामध्ये की पाणी, पिण्याचं पाणी तर येतंय, पण तरीसुद्धा आज एक अशी भीषण समस्या पूर्ण शहरात आहे की सगळ्या घरोघर लोक जे आहेत ते जारचं पाणी पितात. मग असं का? का तर एवढे कोट्यावधीचा जो तुम्ही प्लॅन केलेला आहे त्याच्यातलं जर पाणी लोक पिऊ शकत नसतील तर मग त्या आपल्याला पाणी येते, मग त्याचा काय उपयोग? जर आपल्याला जार घेऊनच रोज पैसे देऊनच पाणी विकत घ्यायचे पिण्यासाठी तर मग त्या योजनेचं काय झालं? आपल्याला ही वेळ का आली? ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी जो आहे तो प्रयत्न करेल. त्याच्यानंतर ज्या आपल्या मुली आहेत, महिला आहेत, आज तुम्ही समाजामध्ये पाहताय की सगळीकडे कितीतरी मुलींवर अत्याचार, अन्याय जे आहे ते होत आहेत. त्याच्यासाठी महिला सबलीकरणासाठी मी प्रयत्न करेल. त्याच्यानंतर की त्या आपल्या पायावर कशा पद्धतीने उभे राहतील त्याच्यासाठी जे ते छोटे छोटे कोर्सेस आहेत, जसं ब्युटी पार्लर असेल किंवा शिवणकाम असेल किंवा अन्य जे बचत गटाच्या मार्फत जे छोटे छोटे गृहोद्योग जे आहेत ते चालवले जातात ते असतील, त्याच्यासाठी मी त्या महिलांसाठी आणि त्या मुलींसाठी मी स्वतः कार्यरत राहील. त्याच्यानंतर महत्त्वाचा जो प्रश्न आहे की आपण पाहताय की सगळं निसर्गाचं चक्र जे आहे पूर्णपणे बिघडलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे तर वृक्षारोपण करणे. आणि त्याच्यामुळे आपले जो काही वार्ड आहे किंवा पूर्ण शहर आहे ते जर आपल्याला सुंदर दिसावं असं वाटत असेल तर दुतर्फा आपल्याला वृक्षारोपण करणं जे आहे ते गरजेचं आहे. मी त्याच्यासाठी प्रामुख्याने प्रयत्नशील राहील. त्याच्यानंतर रस्त्याची जी पूर्ण वाट लागलेली आहे त्या रस्त्यांची कामं जे आहेत की सिमेंट कॉन्क्रीटचे चांगले रस्ते कसे होतील याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आता आपल्याला रस्ते असतील, पाणी योजना असतील, महिलांचं सबलीकरण असेल, वृक्षारोपण असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत नागरिकांचा महत्त्वाचं म्हणजे नागरिकांचं आरोग्य जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं जर आपल्याला पाहिजे असेल तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की प्रभाग 2 मधून मी वैशाली मधुकर नागवडे घड्याळ या चिन्हावर मला प्रचंड बहुमताने विजय करा. त्याच्यानंतर माझ्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ज्योतिताई खेडकर यांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करताल.
त्याच्यानंतर माझ्याबरोबरचे जे नगरसेवक आहेत संतोष भीमराव आळेकर यांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद.